नमस्कार. आज आपण प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळेमध्ये परसबाग उपक्रमास प्रोत्साहन देण्याकरिता स्पर्धा आयोजित करण्याबाबतचा या संदर्भातला हा GR आहे. तुम्ही पाहू शकता, हा GR 21 जून 2024ला निर्गमित झालेला आहे. प्रस्तावना पाहूया. केंद्र शासनाने प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांमध्ये परसबागा निर्माण करून सदर परसबागामधून उत्पादित भाजीपाला व इतर पदार्थांचा समावेश शालेय पोषण आहारामध्ये करण्याचे निर्देश दिनांक 15 ऑक्टोबर 2019 रोजीच्या मार्गदर्शक सूचनानुसार दिले आहेत. त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी परसबागेत पिकवलेला भाजीपाला, फळे इत्यादीचा समावेश शालेय पोषण आहारात करून विद्यार्थ्यांना योजनेचा लाभ देण्यात येत आहे. परसबाग निर्मितीमुळे विद्यार्थ्यांची निसर्गाशी जवळीक जवळीक निर्माण होऊन त्यांना नवनिर्मितीचा आनंद मिळणे, ताज्या भाजीपाल्यांचा समावेश पोषण आहारात होऊन विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार उपलब्ध होणे असे विविध चांगले हेतू या उपक्रमामुळे साध्य होत आहेत. प्रस्तुत योजनेअंतर्गत परसबाग उपक्रम प्रभावीपणे राबवण्यासाठी सन 2022-23 या शैक्षणिक वर्षापासून शासनाने उत्कृष्ट परसबाग स्पर्धा आयोजित केली होती. त्याचा परिणाम म्हणून राज्यामधील सुमारे 24,741 शाळांमध्ये परसबाग निर्माण झालेले आहेत. शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये म्हणजे येत्या शैक्षणिक वर्षामध्ये राज्यातील सर्व शाळांमध्ये परसबाग निर्माण करण्याच्या उद्दिष्ट शासनाने निर्धारित करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने राज्यामध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत सन 2024-25 या शैक्षणिक परसबाग उपक्रमास प्रोत्साहन देण्याकरिता परसबाग स्पर्धाचे आयोजन करण्याची बाब विचाराधीन होती. आता हा शासन निर्णय काय सांगतो आपल्याला ते पाहूया आपण या ठिकाणी. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र शाळांमध्ये परसबागा निर्माण करण्यास प्रोत्साहन मिळण्यासाठी खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहेत. राज्यातील सर्व शाळांमध्ये परसबागा निर्माण करून सदर परसबागामधून उत्पादित ताजा भाजीपाला यांचा वापर शालेय पोषण आहारामध्ये करण्यात यावा. प्रस्तुत उपक्रमाकरिता शाळांनी नजीकचे कृषी विज्ञान केंद्र, कृषी शाळा, कृषी विभागातील कृषी सहाय्यक, पर्यवेक्षक, कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या अशासकीय संस्था म्हणजे NGO, सेंद्रिय शेती करणारे पालक, शेतकरी, कृषी तज्ज्ञ यांचे मार्गदर्शन व सहकार्य घेण्यात यावे.
राज्यात उत्कृष्ट परसबागा तयार होण्यासाठी सदर परसबाग उपक्रमास प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. याकरता उत्कृष्ट परसबाग स्पर्धाचे तालुका व जिल्हास्तरावर आयोजन करण्यात यावे. त्या दृष्टीने उत्कृष्ट परसबाग स्पर्धेकरता खालीलप्रमाणे बक्षिसांची रक्कम निश्चित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. हा महत्त्वाचा विषय आपल्यासाठी, बक्षिसाची रक्कम. स्तर, तालुका स्तराला जर एक पहिला नंबर आला असेल तर 7,500, द्वितीय क्रमांक आला असेल तर 5,000, तृतीय क्रमांक आला असेल 3,000, प्रोत्साहनपर प्रत्येकी 3 शाळा तालुका स्तराचे त्याला 2,000 रुपये, असे 21,500. जिल्ह्याला जर जिल्हा स्तरावर जर प्रथम क्रमांक आला असेल तर 15,000 रुपये, द्वितीय क्रमांक आला असेल तर 11,000 रुपये, तृतीय क्रमांक आला असेल तर 7,500, असे एकूण 33,500 खर्च होणार आहेत. प्रस्तुत परसबाग स्पर्धेचे मूल्यांकन करण्यासाठी शिक्षण, कृषी, आरोग्य विभागातील अधिकारी तसेच आहार तज्ज्ञ व स्थानिक प्रगतिशील शेतकरी यांची समिती गठीत करण्यात यावी. तसेच उत्कृष्ट परसबागाचे मूल्यांकन पुढील निकषांच्या आधारे करण्यात यावे. आता खालील आपल्याला निकष दिलेले आहे. परसबागेची रचना आराखडा याला 10 गुण आहेत एकूण. हवामान परिस्थितीनुसार भाज्यांची लागवड एकूण 20 गुण. भाज्यांची विविधता, देशी वाणांचा वापर 10 गुण. मायक्रोग्रीन पद्धतीचा वापर 5 गुण. कमी पाणी लागणाऱ्या भाज्यांचा समावेश यात 5 गुण. परसबागेची व्यवस्थापन एकूण 25 गुण. सेंद्रिय परसबाग 5 गुण. सेंद्रिय खत निर्मिती 5 गुण. सिंचन पद्धत 5 गुण. शाळेमधील टाकाऊ पदार्थाचा उपयोग 5 गुण. परसबाग व्यवस्थापन 5 गुण. विद्यार्थी, पालक व शिक्षकांचा सहभाग एकूण 20 गुण. विद्यार्थ्यांना परसबागेतील भाज्यांचा पोषण तत्वांची माहिती 10 गुण. परसबाग तयार करणे व देखरेखीमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग करून घेणे 5 गुण. लोकसहभाग 5 गुण. उत्पादित भाजीपाल्यांचा आहारामधील समावेश एकूण 10 गुण. आठवड्यातून पोषण आहारामध्ये 3 दिवसापेक्षा जास्त वेळा भाजीपाल्याचा समावेश होतो, याला 10 गुण. आठवड्यातून पोषण आहारामध्ये 3 दिवसापेक्षा कमी वेळा भाजीपाल्याचा समावेश होतो 5 गुण. परसबागेतील भाज्यांची विक्री एकूण 5 गुण. सामाजिक संस्था म्हणजे NGO यांचे परसबाग उभारणीमधील योगदान एकूण 5 गुण. शाळेमध्ये ECO क्लबची स्थापना व त्याअंतर्गत राबवलेले उपक्रम एकूण 5 गुण. असे 100 गुणांचे, हे 100 गुणांचं आहे स्पर्धा. प्रस्तुत उपक्रमाकरिता येणारा खर्च सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता केंद्र शासनाने योजनेअंतर्गत व्यवस्थापन, संनियंत्रण व मूल्यमापन MME या घटकासाठी मंजूर केलेल्या निधीमधून अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तालुका स्तरावरील स्पर्धेचे मूल्यांकन करून माहे ऑक्टोबर, हे महत्त्वाचा विषय, कधी होणार आहे? माहे ऑक्टोबर 2024 अखेर तालुकास्तरीय विजेत्या विजेत्या शाळांची नावे संबंधित गट शिक्षण अधिकारी, अधीक्षक शालेय पोषण आहार यांनी घोषित करावीत. ऑक्टोबर 2024 अखेर. तसेच तालुका स्तरावरील प्रथम क्रमांक विजेत्या शाळेतील परसबागेची तपासणी करून जिल्हास्तरीय स्पर्धेचा अंतिम निकाल डिसेंबर 2024 अखेर जाहीर करण्याची जबाबदारी संबंधित जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी प्राथमिक यांची राहील आणि अंतिम निकाल डिसेंबर 2024ला करायचा. सदर स्पर्धा विहित काल मर्यादेत पूर्ण होण्यासाठी क्षेत्रीय स्तरावर आवश्यक त्या सविस्तर सूचना देण्याची कार्यवाही शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी करावी. अशा प्रकारे हा GR काढलेला आहे. आता आपल्याला शाळेत परसबागाची तयारी करायची आहे. अशा प्रकारचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.